नमस्कार मित्रांनो, मन संस्कारमध्ये आपल्या सर्वांचं परत या ठिकाणी मी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आयुष्यामध्ये आपल्या हातात नसतात, पण उगीचच आपण तक्रार करत बसतो आणि निसर्गाने आपल्याला दिलेल्या क्षमतांचा वापर न करता आपण फक्त नशिबाला दोष देत बसत असतो. तर चला मग बघूयात अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल आपण आयुष्यामध्ये कधीही तक्रार नाही केली पाहिजे. सगळ्यात पहिलं, आपला जन्म कोठे व्हावा, कोणत्या जातीमध्ये व्हावा, कोणत्या धर्मात व्हावा किंवा आपले आई-वडील कसे असावेत हे आपल्या हातामध्ये नसतं. त्यामुळे त्याच्याबद्दल तक्रार करत बसण्यापेक्षा निसर्गाने आपल्याला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून आपलं जीवन आपण सुखी कसं करू शकतो याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे आपण कुठे जन्माला आलो किंवा आपले आई-वडील काय करतात किंवा आपला आपली धर्म काय, आपला जात काय याबद्दल विचार न करता आपल्याला ज्या क्षमता आहेत नैसर्गिक आपल्याला प्राप्त झालेल्या त्याचा वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यानंतर आपण स्त्री व्हायचं की पुरुष व्हायचं, आपला रंग काळा असावा की गोरा असावा, आपल्या शरीराची ठेवण चांगली असेल की वाईट असेल, माझे सर्व अवयव ठीक असतील की नसतील, या कुठल्याही गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत. मात्र जे काही आपल्याला निसर्गाकडून मिळालंय त्याची निगा राखणं आणि योग्य ती काळजी घेणं हे मात्र आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे या गोष्टींबद्दल तक्रार करत बसण्यापेक्षा निसर्गानं जे आपल्याला दिलेलं आहे त्याच्यामध्ये समाधान मानून त्याची निगा राखणं आणि त्याचा वापर करून घेणं हे आपल्या हातामध्ये आहे. आपल्या आई-वडिलांची सांपत्तिक स्थिती कशी आहे किंवा सामाजिक स्थान काय आहे किंवा त्यांचा स्वभाव कसा असेल हे सुद्धा आपल्या हातामध्ये नसतं. त्यामुळे ते कसेही असले तरी त्यांचे माझ्यावर प्रेम आहे हे मी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे ही एक गोष्ट आहे ज्याच्याबद्दल आपण कधीही तक्रार करता कामा नये. बघा, निसर्गामध्ये निसर्गाचा एक नियम असतो, सगळ्यांना सगळी सुख काही मिळत नाहीत. त्यामुळे माझ्या आयुष्यात देखील काही दुःख असणारच आहेत आणि ती दुःख कोणती असावीत हे ठरवण्याचा अधिकार देखील माझा नाही आहे. त्यामुळे माझ्या दुःखांचं भांडवल न करता त्या दुःखांचं निराकरण करण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करत राहणे एवढंच फक्त आपल्या हातामध्ये आहे आणि तेच आपण केलं पाहिजे. आपल्या आसपास असलेल्या लोकांनी, माझ्या संपर्कात येणाऱ्यांनी माझ्याशी कसं वागावं हे मी ठरवणं माझ्या हातात नाही आहे, पण मी त्यांच्याशी कसं वागावं, कसं वर्तन करावं हे मात्र नक्कीच माझ्या हातामध्ये आहे. संयम, मृदू भाषा आणि मंगल कामना करणं त्यांच्याबद्दल हे मात्र माझ्या हातामध्ये आहे. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या अनेक घटना, परिस्थिती यावर माझं अनेकदा नियंत्रण नसतं. मात्र त्यावेळी सकारात्मक विचार आणि योग्य वर्तन करणं, त्या परिस्थितीला रिॲक्ट करणं हे मात्र माझ्या हातामध्ये आहे आणि ते मी केलं पाहिजे. बघा, आपण नेहमी अशी भावना ठेवली पाहिजे की हे विश्व काही मी निर्माण केलेलं नाही किंवा हे विश्व कसं असलं पाहिजे या माझ्या मताला काहीच किंमत नाही. तेव्हा हे असं का, ते तसं का, हे असं का नाही, ते तसं का नाही, असे फालतू प्रश्न विचारून वैतागून राहण्यापेक्षा जे चूक आहे, अयोग्य आहे, ते किमान मी तरी करणार नाही हे मला ठरवता येईल आणि तेवढंच आपण केलं पाहिजे आणि त्यानुसार आपण वागलं. कधीतरी मलाही कोणत्या तरी प्रकारचं दुःख मिळणार आहे याची जाणीव ठेवली पाहिजे आपण आणि माझ्या आसपासच्या दुःखी माणसांची जमेल तेवढी मदत आपण केली पाहिजे.
आज जरी यश, सुख, समृद्धी माझ्या पायाशी लोळण घालत असली तरी उद्या अथवा भविष्यामध्ये केव्हाही हे सर्व नष्ट होऊ शकतं, याची सतत जाणीव आपण आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे आणि आपल्या अहंकाराला दूर ठेवलं पाहिजे. बघा, आयुष्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळतात, बऱ्याच गोष्टी मिळत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी मिळालेल्या नाहीत त्याबद्दल दुःख करत राहण्यापेक्षा जे काही मिळालेलं आहे त्याबद्दल आपण ईश्वराचा आभारी असलं पाहिजे. जग अधिक चांगलं करण्यासाठी, सुंदर करण्यासाठी आपल्याला जेवढा हातभार लावता येईल तेवढा हातभार आपण लावला पाहिजे आणि सुखी आणि समाधानी राहिलं पाहिजे. आयुष्यामध्ये असा कोणीही नाही जो शंभर टक्के सुखी आहे आणि आयुष्यामध्ये असा कोणीही नाही जो शंभर टक्के दुखी आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी निसर्गाने दिलेलं आहे आणि काही ना काहीतरी त्याच्यापासून हिरावून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल आपण ईश्वराचं ऋण व्यक्त केलं पाहिजे, त्या गोष्टी सतत आपण स्मरणामध्ये ठेवल्या पाहिजेत. आणि ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत किंवा ज्या आपल्याला मिळणारच नाहीत त्याबद्दल चिडचिड करण्यापेक्षा किंवा वैताग करण्यापेक्षा किंवा त्याबद्दल सतत विचार करून दुःखी राहण्यापेक्षा ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याबद्दल समाधान व्यक्त करावं आणि ज्या नाहीत त्या मिळवण्याचा प्रयत्न मात्र जरूर करावा. एवढंच आपण या ठिकाणी सांगू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच चांगल्या कंटेंटसह परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.